आपल्याला माहिती आहे का, 50 वर्षाच्या पुढील 8पैकी एका पुरुषाला प्रोस्टेट कॅन्सर होण्याचा धोका असतो. परंतु prostate म्हणजे काय, त्याचा आपल्या आरोग्यावर होणारा परिणाम माहिती आहे का तुम्हाला? आज आपण जाणून घेणार आहोत प्रोस्टेटबद्दलची संपूर्ण माहिती, जी तुम्हाला व तुमच्या प्रियजनांना वाचवू शकते. ही माहिती वेळेत मिळाल्यास तुम्ही गंभीर आरोग्य समस्येपासून दूर राहू शकता. चला हे जाणून घेऊया. तर prostate म्हणजे काय आहे? तर prostate ही पुरुषांच्या जननेंद्रियांजवळ असणारी एक लहान ग्रंथी आहे, म्हणजेच ग्लँड आहे. एखाद्या अक्रोडाच्या आकाराएवढी ही ग्रंथी असते आणि ती मूत्रमार्गाजवळ लोकेटेड असते. बरं, आता या ग्रंथीचं काम काय आहे बरं? तर ती ग्रंथी पांढरा प्रवाही म्हणजे वाहणारा पदार्थ तयार करते. हा स्राव शुक्रजंतूंसोबत एकत्र झाला की मग वीर्य तयार होतं, अर्थात सिमेन तयार होतं. प्रोस्टेट ग्लँड ही पुरुषांमध्येच आढळते. आता या ग्रंथीचा कॅन्सर होतो म्हणजे नक्की काय होतं ते बघूया. ज्या वेळेला प्रोस्टेट ग्रंथीच्या पेशी अनियंत्रितरित्या वाढतात त्यावेळेला हा कॅन्सर तयार होतो. काही रुग्णांमध्ये ही वाढ मंद असते तर काहींमध्ये वेगाने वाढ होते. या कॅन्सरला पसरण्यापासून जर थांबवायचे असेल तर वेळीच उपचार घेणे आवश्यक आहे आणि वेळेवर उपचार घेण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरांकडे जाणे गरजेचे आहे. आणि तुम्ही डॉक्टरांकडे तेव्हाच जाल ज्या वेळेला तुम्हाला काही अलार्मिंग लक्षणं दिसतील आणि ते तुमच्या लक्षात देखील येतील. यासाठी आपण प्रोस्टेट कॅन्सरच्या आधी लक्षणं बघूयात. तर सतत लघवीला जात राहणं, लघवीच्या वेळेला ताण येण्यासारखं वाटणं, लघवी पूर्ण झाली आहे असं न वाटणं. आता महत्त्वाची गोष्ट ही सांगावीशी वाटते की वरील लक्षणे ही तर साध्या मूत्रसंसर्ग म्हणजेच UTIमध्ये देखील दिसतात. मग आपण ओळखायचं कसं? तर यासाठी आपण फक्त डॉक्टरांकडे जाणं अपेक्षित आहे. घरीच तर्क न लावता डॉक्टर तपासून जी परिस्थिती आहे ती नीट समजावून सांगतीलच, नाही का? आता या प्रोस्टेट कॅन्सरची कारणं काय आहेत? तर पुरुषांची 50शी ओलांडल्यानंतर याचा धोका वाढतो. ज्या पुरुषांच्या भाऊ आणि वडील यांना कर्करोग होऊन गेला असेल त्यांनासुद्धा धोका वाढतो. नव्या रिसर्चनुसार लठ्ठपणामुळे देखील प्रोस्टेट कॅन्सरचा धोका वाढतो. बरं, आता प्रोस्टेट कॅन्सर हा अनुवंशिक आहे का? तर UK या संस्थेनुसार तुमच्या कुटुंबात जर prostate किंवा ब्रेस्ट कॅन्सरचे रुग्ण असतील तर सदोष जनुकांमुळे तुम्हाला कर्करोगाची शक्यता वाढते. आता प्रोस्टेट कॅन्सर ओळखण्यासाठी काय तपासण्या आहेत बरं? तर यासाठी डेफिनेट अशी कोणती चाचणी नाही आहे, परंतु इतर काही तपासण्यांच्या आधारे स्टेप बाय स्टेप प्रोस्टेट कॅन्सरच्या डायग्नोसिसपर्यंत पोहोचणे शक्य आहे. त्यामध्ये आली रक्ताची चाचणी अर्थात ब्लड टेस्ट, प्रोस्टेट ग्लँडची हाताने तपासणी करणे, हे तुमचे डॉक्टर तुम्हाला तपासून सांगू शकतात. MRI scan, biopsy इत्यादी चाचण्या आहेत. PSA म्हणून एक तपासणी आहे, म्हणजेच प्रोस्टेट स्पेसिफिक अँटीजन. यामध्ये PSAची लेवल मोजली जाते. त्याच्या अंदाजानुसार तुम्हाला प्रोस्टेट कॅन्सर होण्याची किती शक्यता असू शकते याची कल्पना येते. परंतु ही डेफिनेट तपासणी नाही आहे. जर तुम्ही 50च्या पुढे असाल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना सांगू शकतात की PSA चाचणीसाठी मला काय करावं लागेल ते. ओके, आता यावर उपचार पद्धती आहे का?
तर काही रुग्णांना कर्करोग झाल्याचे बरेच उशिरा समजते. तो जर पसरला असेल तर त्यासाठी वेगळी उपचार पद्धती असते. या उपचारांचे साईड इफेक्ट देखील बघायला मिळतात. High intensify focus ultrasound, cryotherapy ही उपचार पद्धती यासाठी उपलब्ध आहेत. शेवटी एवढंच सांगेन, प्रत्येक पुरुषाने 50च्या पुढे डॉक्टरांकडून आपल्या प्रोस्टेट ग्लँडची तपासणी नक्की करून घ्यावी फॉर रुटीन चेकअप. व्हिडिओ जर तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ मित्रांना शेअर करा. धन्यवाद.